Hey guys, welcome back to my new blog. तर कसे असतात मित्रांनो? असं चांगले. मित्रांनो, आत्ता वाजले 11:30. मित्रांनो, आपल्या पुण्याला ऑरेंजअलर्ट दिलेला आहे. मित्रांनो, खूप जोरात पाऊस पडत आहे आपल्या इथं. आता आपण चाललेलो आहे दुकानात. मित्रांनो, चला तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो किती जोरात पाऊस पडत आहे. मित्रांनो, आपलं डॅम पूर्ण भरलेलं आहे पाण्याचं. तर चला मित्रांनो, येऊया आपण दुकानावरती जाऊन. तर चला दुकानावर जाऊन येऊया. मित्रांनो, आपण आलो आत्ता बाहेर. आकाश छत्री घेऊन आलेलो आहे मित्रांनो आपण. तर मित्रांनो, ऑरेंजअलर्ट दिलेला आहे आपल्या पुण्याला सगळ्यांना. तर हे बघा किती जोरात पाऊस पडतोय. मित्रांनो, वेळातले हळू दिसत असेल पण मित्रांनो एवढा जोरात पाऊस पडतोय. आणि बघा कुठून कुठून यायला लागलाय. तर चला तर मित्रांनो, आता आपण येऊया दुकानावरती जाऊन. सामान आणून चाललेलो आहे आता भाजीपाला. तर चला मित्रांनो, दुकानावर जाऊन येऊया पहिलं. चला दुकानावर जाऊन येऊ. मित्रांनो बघा रोडला किती पाणी आलेलं आहे बघा. क्रेडिटचं कार्ड आहे. हे गाईज, आत्ताशी उतरलाय आपल्या इथला पाऊस. आत्ता वाजलेले आहेत 5. मित्रांनो बघा, आत्ताशी कुठंतरी वातावरण चांगलं झालेलं आहे. मित्रांनो बघा, आत्ताशी पाऊस उतरलाय. पाणी खूप वाढलंय आपल्या नदीचं. तर चला ना मित्रांनो, बघितलं असेल तुम्ही हो. मित्रांनो, आत्ताशी आपल्या इथला पाऊस उतरलाय आत्ता कुठंतरी. तर चला मित्रांनो, आता आपण ड्रॉइंग पूर्ण करूया. आपण ड्रॉइंग काढलेली साऊंडची. तर चला मित्रांनो, ती ड्रॉइंग पूर्ण करूया. तर चला ड्रॉइंग बनवूया.
तर मित्रांनो, ड्रॉइंग बनवायच्या आधी मन वाटलं स्केटबोर्ड खेळावं, तर चला आता स्केटबोर्ड खेळूया. तर मित्रांनो, आता आपण टॉप काढत आहे. तर टॉप बघा कसे बनवतो.
तर मित्रांनो, आता बोर्ड घ्यायची आहे. बघा मित्रांनो, कसा बनवला साऊंड. तर चला मित्रांनो, झालेली कशी वाटते नक्की सांगा मला कमेंट करून.
ड्रॉइंग झालेली आहे काढून. आत्ता वाजलेत 11 मित्रांनो.
तर आता अर्धीच काढली मित्रांनो. तर चला आता बघा कशी दिसते.
ड्रॉइंग राहिली, बाकीची उद्या काढूया.
तर चला मित्रांनो, बघितले असेल साऊंडची ड्रॉइंग काढलेली, आरती झालेली आहे आपली कंप्लीट. तर व्हिडिओ चांगली वाटली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. तर बाय.